नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 19 ऑगस्ट 2025. बघूया प्रमुख बाजार समित्यांमधील कांद्याचे दर. पिंपळगाव बसवंत बाजार समितीत 23,400 क्विंटल आवक झाली असून सरासरी दर 1600 रुपये इतका मिळाला आहे. येवला बाजार समितीत 8,000 क्विंटल आवक झाली असून सरासरी दर 1400 रुपये इतका मिळाला आहे. कळवण बाजार समितीत 21,450 क्विंटल आवक झाली असून सरासरी दर 1300 रुपये इतका मिळाला आहे. लासलगाव बाजार समितीत 3500 क्विंटल आवक झाली असून सरासरी दर 1580 रुपये इतका मिळाला आहे. मुंबई बाजार समितीत 4161 क्विंटल आवक झाली असून सरासरी दर 1350 क्विंटल मिळाला आहे. सोलापूर बाजार समितीत 11,459 क्विंटल आवक झाली असून सरासरी दर 1100 रुपये इतका मिळाला आहे. पिंपळगाव बसवंत आणि लासलगाव येथे दर सर्वाधिक असले तरी शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळत नाहीये. तर सोलापूर येथे थोडा घट झालाय. आपल्या भागात विक्री करताना हे दर लक्षात ठेवा. अशाच दररोजच्या बाजारभाव अपडेटसाठी फॉलो करा Palvi Agrico.